नमस्कार मैत्रिणींनो, आपले दुर्गा शिवण क्लासेसमध्ये आपले परत स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत आज बाही कशी जोडायची ते. तर हे आपला मेन पार्ट म्हणजे मेन कापड आहे हे, आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण अस्तर लावायचं आहे. असं असं व्यवस्थित पण टाकून घ्यायचं आणि नंतर शिलाई करायची. शिलाई करताना कडेपर्यंत टीप टाकायची, कडेपासून टीप टाकायची आपल्याला. दोन्ही पण कापड व्यवस्थित धरून आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून टीप टाकायचं असते. तर बघू शकता इथं मी अर्धा इंच सोडून एकसारखी कशी टीप टाकून घेतली आहे, तशी तुम्ही पण टाकून घ्यायची. आणि नंतर काय करायचं आपल्याला, आता दाब टीप टाकून घ्यायची. म्हणजे काय करायचं, हे व्यवस्थित राहतं. दाब टीप टाकताना आपण हे जे जोडलेलं असतं ना त्याबरोबर मधोमध आपल्याला टीप टाकून घ्यायची असते. ह्याला म्हणतात दाब टीप. नंतर हे कापड असं व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला खाली आपण जेव्हा लावतो तेव्हा आपला ह्या साईडला अस्तर दिसता कामा नये, त्याप्रमाणे आपण टीप टाकून घ्यायची असते. तर आपण काय करायचं, हे असं व्यवस्थित आत फोल्ड करायचं असतं आणि नंतर हे असं करून आपल्याला असे व्यवस्थित असं हांतरून घेऊन असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते अस्तर आत पॅक बसतं आणि नंतर ह्याच्यावरून आपण टीप टाकू शकतो. आता इथं पण आपण वर टीप टाकून घ्यायची. आता आपण ही टीप टाकून घेतली अशी. असे टीप टाकल्यानंतर काय होतं, हे आपलं अस्तर हालत नाही, जाम बसतं. नंतर आता ह्या चारी बाजूने आपल्याला अशी टीप टाकून घ्यायची. तुम्ही असं उलटं पण पकडू शकता किंवा असं सुलटं पकडू शकता तुमच्या ह्याच्यानुसार.
आता आपल्याला ही अशी टीप टाकून घ्यायची. आता हे आपण व्यवस्थित अशी टीप टाकून घेतल्यानंतर आपलं हे जे राहिलेलं कापड असतं ते आपण आता हे कट करून टाकायचं. या अस्तरची बाही आपण अशी जोडायची.